आता बॅग चालू करणार.
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण जेवून जेवून खाऊन पिऊन सगळं असे बाहेर चालायला आलेले आहेत आपण. तर आज आम्ही गणपतीची पहिली वर्गणी काढणार आहे. आज आम्ही घरी जाणार, माझे पप्पा जेवून खालती येणार, मग मी पोरांना आम्ही सगळे गोळा करणार, मग आम्ही वर्गणी आज पहिली काढायला सुरू करणार. म्हणजे कसं मीटिंगला आमच्याकडे जास्ती कोण येत नाही,
सगळं काय करायला लागतं ते आम्हालाच करावं लागतं.
त्याकडे फक्त किती साठ रूम आहेत, त्यातून तीस जणांकडून आम्ही तीस
आमच्याकडे तीस जणांचीच वर्गणी जमा होते.
त्यातून किती आठशे रुपये आमची वर्गणी असते.
तुझी फॉर्च्युनर आली का समोरून अशी फ्लॅश लाईट माराय?
तर आठशे आठशे रुपये वर्गणी असते. तर मग त्यात काय पंचवीस एक हजार रुपये होतात जमा. तर आमचा खर्च पस्तीस चाळीस हजार रुपये होतो. तर वरचा मोठी पोरं टाकतात म्हणून काय आम्हाला टेन्शन नसते, कारण की आमचा बँजोच पंधरा हजारचा असतो. आम्ही जास्ती महागातला बँजो नाही मागवत. हाय ते खरं खरं सांगून देतो मित्रांनो तुम्हाला मी. आणि गणपतीला मी गणपतीला मी नाही आहे इथे आयफोनवाला दादा आहे नाही.
ओके, बाय गाईज.
यो यो कुठला फोन कुठला मग ओप्पो, त्याकडे यो ते सॅमसंगचा तो अल्ट्रावाला आहे. तर तो मला
तर मला आता बिल्डिंगमधल्या मित्रांचा कॉल आलेला, तर ते बोलले पहिले वर्गणीने आपल्याला मूर्ती ठरवायला जायची आहे, तर लवकर आपण मूर्ती ठरवायला चाललोय. तर मग चला आपण फटाफट मूर्ती ठरवायला जाऊया.
टाटा सी you. तर मित्रांनो आता आम्ही गणपती बुक करायला चाललेत. तर आमची ही एक रिक्षा आणि अजून एक महाराजांची रिक्षा, अशी दोन रिक्षा आम्ही चालत जाणार आहे. तर इथे सगळे जमा आहेत. ही बारकी पोरं, यो जोकर. तर आता आम्ही सगळे निघालेत. तर आम्ही गणपती बुकिंग करून झाल्यानंतर मग आम्ही परत त्यानंतर मग आम्ही वर्गणी पण काढणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर आता चला आपण जाऊया, निघूया. मोरया. तर मित्रांनो आता आम्ही निघालेले आहेत गणपती बघायला. तर आम्ही तरखड मूर्ती ओके मूर्ती बुक करायला चाललेले आहेत आम्ही.
मूर्ती बुक करायला.
तर हा आमचा माझा व्हिडिओ काढणारा माणूस, तो तोंड लपवतोय. कॅ ओके प्रोफेशनल शब्द कॅमेरामॅन. <laughs> तर चला आता आपण मूर्ती बुक करायला जाऊया.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहेत गण मूर्तीच्या ठिकाणी. इकडे मूर्ती आम्ही बघणार आहेत तिथे. मित्रांनो, आम्ही मूर्ती बघायला आलेलो आहेत.
तू तुझे मेसेज
तर हा हा आम्हाला हा आम्हाला खूप डिस्टर्ब करत होता.
ब्लॉग मध्ये टाकेल.
हा, मग टाकणारच आहे. हो, खूप डिस्टर्ब करत होता आम्हाला.
बुकिट
बुकिट टिंगू
बादशाह.
शाह किंग.
रिक्षा आहे.
मागून पण आले अजून.
हा,
<laughs> एजी
टाक तू आता, टाक
करा बोलतोय.
एजी व्हिडिओ टाकतो वेगीमध्ये.
तू आता टाक, खरं टाक म्हणून करतोय मी.
तर आता आम्ही आत मूर्ती बघायला चाललेले होते. ते काका बोलले आतमध्ये या. तर आम्ही खूप जण होते, गर्दी पण होती. मग एक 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 करून जात होते. तर इथे रेडी म्हणजे तयार मूर्ती होती, म्हणजे मूर्ती म्हणजे त्यांना आम्ही विचारलं, ते बोलले घराच्या बाहेर असं लावतात ना ती वाली मूर्ती आहे. आजूबाजूला सगळ्या मूर्त्या होत्या.
मला रे
इथे फॅन पण अडकवलेले, त्याला इग्नोर करा. हे जर तर तुम्हाला नाव सांगायला नको, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल.
पंखे पण दाखवू ना.
फॅन पण अडकवले, तुम्हाला फॅन पाहिजे असेल तर तुम्ही तिकडून घेऊ पण शकता आणि कलर पण मारून घेऊ शकता.
ॲडव्हर्टायझिंग. इथे पंखे पण कलर करून भेटतात. हा
इथे मूर्त्या बघा केवढ्या चांगल्या चांगल्या आहेत. तर आतमध्ये अजून आहेत बघा, आम्हाला आतले दाखवतात, दरवर्षी
काका बॉडी बिल्डर
बिल्डर नाही, इथे छोटा बिल्डर.
आतलंच दाखवतात आणि बाहेरच्या नाईंटी फाय पर्सेंट तर बुकच असतात.
ह्याचा आहे ना,
मग आतमध्ये असतात ते आम्ही बघतो.
दगडूशेठ आहे ना तो.
प्रॉपर दाखवतो ना रस्ता.
तर मग आम्ही सगळे मूर्त्या बघत होते.
गेल्या वर्षी कुठला दगडूशेठच होता ना आपला.
तर माझा मित्र एकच नुसतं ॲक्शन करतोय,
हा दगडूशेठच होता.
दाखव दे तू. मी मला कसं
लाईक करा लाईक करा.
त्याला फक्त तेवढंच येतं.
असं करू काय?
नको नको बाकी बुकिट टेंगळ.
कसं कसं
वो उतना ही करेगा, लाइक करो.
तर तिकडे सगळ्या मूर्त्या बघत होते आणि मी माझ्या वेगळ्याच धुंदीत होता व्हिडिओ काढण्याच्या.
दोन सव्वा दोन फुटाचीच मूर्ती पाहिजे. त्याला काय
तर वरती रेडीमेड गौरी होत्या आणि इथे सगळीकडे गणपती होते.
नेक्स्ट.
छोट्या गणपतीपासून मोठे गणपती सगळे होते, म्हणजे जास्तीत जास्त आठ फुटापर्यंत होते वाटते.
तर मित्रांनो, हे तुम्ही सगळे गणपती बघू शकता, तिथे आहेत ते. आता आम्ही इकडचा आता त्या तिकडे अजून एक आहे, तिकडे बघायला चाललेत.
आतमध्ये सगळे गणपती होते.
इकडे सगळे बघून झालेत.
दगडूशेठ
हा दगडूशेठ आम्ही हा गे- मागच्या वर्षीच केलेला, म्हणजे होता आमचा मागच्या वर्षी हा.
हा आमचा मागच्या वर्षीचाच गणपती आहे.
प्रॉपर घ्यायचा.
तर हा आमचा मित्र बोलतोय प्रॉपर व्हिडिओ घे.
हे बघ कसं कचरा.
ते घेतले, चल बाहेर.
तुला बोलतो तुला कळत नाही मी काय इमेजिन करतो.
लेने के लिए भेजू क्या उसको? नहीं, लेने के लिए किसको भेजू क्या? मैं चल के आऊँ? मेरी गाड़ी आया क्या?
तर मित्रांनो, आता इकडच्या मूर्त्या बघून झाल्या.
येणार होती.
आता त्या साईडला अजून एक कारखाना आहे, तिकडे आम्ही मूर्त्या बघायला चाललोय.
हमें दोघं
<laughs>
हम लोग देखते चल.
ये ये लवकर ये. आता आम्ही इकडे साईडच्या मूर्त्या बघतोय.
मलाच बोलवलं हे तू बी बनवू नको.
हो, तुला काय त्रास होतो? ॲडव्हर्टायझिंग.
ते बोलतो मला बोललं नाही.
हजार रुपये कमी, हजार रुपये कमी करतील ते.
तुला घ्यायला येऊ का? बोलतो हा. आता बावळा कारण की ओला तुम्हाला सिस्टम
तर मित्रांनो हे बघा, ही एकदम भारी वाटते. विकास ही वाली.
हीच का?
हा अरे ही काय मग, ही काय, ही देता आणि हे घेता.
अ, देता घेता आहे का? हा. चल उचल.
पप्पा
उचल.
काय इथूनच डायरेक्ट.
तो बघ लाल लाल बाजूची पण.
हे किती फुटचे?
मित्रांनो ह्या साईडला पण आहेत, इथे छोट्या छोट्या आहेत.
ह्याला भारी वाटेल एकदम तुला.
अबा ही वाली, ही ही.
तर पप्पांना मूर्ती दाखवली तर पप्पा माझी दुसरीच मूर्ती बघतात. मूर्तीला एकदम निरीक्षण म्हणजे कुठे कुठे काय काय नीट आहे का ते सगळं बघतात. आणि तिकडे दोन मूर्त्या होत्या, त्या दोघांपैकी एक चॉईस करायची होती. पण आम्ही जेवढ्या मूर्त्या म्हणजे जेवढ्या मूर्त्या बघितल्या त्यातली एक पण नाही बुक केली. आम्ही केली ती दुसरी, ती मी तुम्हाला आत्ता व्हिडिओमध्ये यात दाखवू नाही शकत. तर नंतरला मी रील बनवेल, नाहीतर ब्लॉग बनवेल, नाही तर नाही बनवेल, ते बघू आपण.
तर मित्रांनो इथे आतमध्ये अजून मोठ्या आहेत मूर्त्या,
हा, त्याच्यामुळे मला वाटतं, पहिल्यांदा मी कधी नाही तो विषय काही नाही असा
खूप मूर्त्या आहेत. गौरी म्हणजे सगळ्या ह्याच्यात. ही बघा थोडी भारी वाटते, गणपती आणि हनुमान. आणि ही सगळ्यात मोठी मूर्ती आहे.
विषय डेंजर आहे. त्याच्यात बोलला की हर आजार
आणि इथे सगळ्या बाकीच्या छोट्या मूर्ती आहेत.
हा, स्वतः काढतो त्याचं काय.
ही ही
हा व्हिडिओ तू आला गणपतीच्या पहिले व्हिडिओ.
तर आता सगळ्या म्हणजे मूर्त्या बघून झाले, तर आम्ही डिसाईड केले एक मूर्ती. ती मूर्ती मी तुम्हाला दाखवेल, दाखवणार नाही, नंतरलाच दाखवेल. त्या बाकीच्या सगळ्या गौरी गणपती हे सगळे एकसाथ होते तिकडे. तर इथे माझे पप्पा आणि मोठे दादा ते त्या काकांशी बोलतायत. तर आता आम्ही मूर्ती ठरवले, तर आम्ही चालले परत घरी. माझा बँजोवाला पण येणार आहे.
तर मित्रांनो आम्ही आता गणपती बुक करून आलेले आहेत. तर आता आम्ही जेवणार आणि मग नंतरला वर्गणी काढायला जाणार आहे. तर मी तुम्हाला ते पण दाखवतो सगळं, तुम्हाला बोललेलं आहे एकाच ब्लॉगमध्ये सगळं दाखवणार. तर आम्ही गणपती बुक बिक सगळं झालं आहे आमचं. तर आता आम्ही घरी जाणार, आता जेवणार, मग परत वर्गणी काढायला जाणार आहेत. तर मी तुम्हाला सगळं दाखवतो. चला भेटू आपण कंटिन्यू ह्याच ब्लॉगमध्ये.
तर वर्गणी काढायच्या आधीच बँजोवाला पण आला. तर गणपती म्हटलं की बँजो तर पाहिजेनच. मग बँजोवाला मग आल्या, बँजोवाला आला, त्याच्याशी पण आम्ही सगळे बोलून घेतले, मोठी पोरं छोटी पोरं सगळी होती. तर आता आपण वर्गणी काढायला जाऊयात, चला. तर आता आपण वर्गणी काढायला सुरुवात केलेली आहे मित्रांनो.
तर आत्ता बाकीच्या पब्लिककडे इग्नोर करा, आता फिलहाल तरी कमी आहे पब्लिक, नंतर हळूहळू वाढेल. तर इथे बघा अजून दोन पोरं वाढली, असे हळूहळू वाढत जातील. मागचा बारका पोरगा बघा व्हिडिओ त्याला केवढा खुश आहे. तर मित्रांनो ती बारकी पोरं बघा केवढे खुश होऊन बघतायत काय लिहितायत ते. तर आता बघा हळूहळू पब्लिक वाढली आमची, तुम्ही आमच्या पब्लिकला काय बोलू नाही शकत. तर मित्रांनो आमचा मंडप तर हा आता असा आहे, थोड्या दिवसानंतर बघा कसा होईल. तर मित्रांनो आपल्या भावाने पण यूट्यूब चॅनल ओपन केलंय, तर याने आयफोन घेतलाय, बघू शकता. हा झूम करतो
मी बघा किती गोरा दिसतो तुला मोबाईल मध्ये.
आयफोन, अरे यार दिस, हा हा ऍपल दिसलाय, ऍपल दिसलाय. बाकी काय नाही मित्रांनो, एवढाच. तुम्ही त्याच्या चॅनलला पण सपोर्ट करा. आता इथे आम्ही सगळं वर्गणी काढून झालेलं आहे, इथे आमचा मंडप आहे. आता आम्ही बघू काय करायचं. आता याने व्हिडिओ बंद केली, याने पण यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे, ह्याला सपोर्ट करा आणि मला पण सपोर्ट करा. आयफोनमध्ये लगेच सपोर्ट भेटतो.
थांब, माझा व्हिडिओ काढ.
तर मित्रांनो इथे आता पडदा आणायचा आहे बाजू. तर मित्रांनो आता पडदा आणणार आहे अख्ख्या म्हणजे मंडपाला आमचं. तर आम्ही कसं करणार आहे यावर्षी, तर आमचं हरवर्षी एकच पडदे असतात ना, तर मग यावर्षी आम्ही नवीन पडदे आणणार आहेत. तर त्यासाठी मग तिकडे मेजरमेंट करतायत केवढा काय कसा मापाचं काय आणायचं इथे. तर मग जास्ती काय नाही, तुम्ही बघितलं आमची आम्ही मूर्ती ठरवली पहिल्यांदा, मग त्यानंतर बँजोचं केलं, त्याच्यानंतर मग आम्ही वर्गणी काढली. यो म्हणजे मी एकाच दिवसाचा ब्लॉग बनवणार होता, पण तो दोन दिवसाचा बनवला मी ब्लॉग. तर पहिल्यांदा आम्ही मूर्ती आणि काय मीटिंग आम्ही केली आणि मग परत आता हे वर्गणी काढली. तर जास्ती काय नाही, या ब्लॉगमध्ये इथेच मी दाखवतोय आणि हा ब्लॉग इथेच एंड करतोय. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye. चला.